तर फायनली प्रांजलच्या पप्पाने मला बर्थडे गिफ्ट दिलं आहे. खूप दिवसांनी यावेळेस रक्षाबंधन मनवणार आहे की नाही माहीत नाही, कारण की माझी वहिनी एक्सपायर झालेले आहे ना. मग माझ्याकडून कारले जास्त शिजले गेले, मग अजून जर शिजले तर परत ते तुटून जातील. दादाला thank you बोलली का?
Thank you.
Okay.
हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ काहीतरी स्पेशल आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ बघतात आणि लाईक्स पण करत नाही, कमेंट नाही करत, पण लाईक्स तर करत जा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ बघितल्याचं नोटिफिकेशन तरी मला कळतं की हा बाबा बघितला आहे व्हिडिओ, लाईक्स वगैरे आलेले आहेत. तर एक लाईक करायला काय लागतं, पैसे पण लागत नाही, सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाही, तरी पण तुम्ही लोक सबस्क्राईब पण करत नाही, व्हिडिओ बघितला तर लाईक पण करत नाही. व्हिडिओ आवडत असेल तर सांगत जा, काय मिस्टेक झाले तर ते पण सांगत जा. म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमधून काय वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगत जा आणि कृपया लाईक पण करत जा. नवीन नवीन व्हिडिओ येतच असणार आहे आपले. आणि तर आता प्रांजल गेली वरती आत्याकडे, तर मी पण म्हटलं आता चला थोडीशी तयारी करू, दळण दळायला जायचं आहे, गहू निवडून ठेवलेले आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा पण मारूया. आणि एक दिवस लाईव्ह पण घ्यायचं आहे, पण कधी घ्यायचं आहे ते अजून माहीत नाही, पण तुम्हाला मी नक्कीच नोटिफिकेशन टाकेल लाईव्ह कधी येणार आहे, काय येणार आहे, तर लाईव्ह पण घ्यायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर फायनली प्रांजलच्या पप्पाने मला बर्थडे गिफ्ट दिलं आहे. खूप दिवसाचं चालू होतं त्यांचं, आपण जाऊया जाऊया फिरायला जाऊया, पण कुठं जाऊया काय जाऊया माहीत नव्हतं. मग इकडं जाऊया तिकडं जाऊया असं म्हणायचे, पण नेमकं लोकेशन पण ठरत नव्हतं, काहीच ठरवत नव्हतं. मग मध्ये बड्डेच्या वेळेला ठरलं होतं आमचं उज्जैनला जायचं, ओंकारेश्वरला जायचं, रिया आम्ही सगळे जाणार होतो, पण तेव्हा पण कॅन्सल झालं, कारण की रियाचा बड्डे होता त्या दिवशी, तिच्या सासरचे लोकं आली होती. मग एक दिवस तो गेला आणि मग तिला फक्त 2च दिवस सुट्टी असते आठवड्यातून, मग त्यामुळे तिकडं पण जायला जमलं नव्हतं. तिच्या बड्डेला जायचं तेव्हा पण जमलं नाही, माझ्या बड्डेच्या वेळेस तिला सुट्टी नव्हती, मग तो आमचा सगळ्यांचा प्लॅन कॅन्सल झाला. त्याच्यानंतर मग आता प्रांजलच्या पप्पांना माहीत झालं, तिचं ते स्कूलचं कॅलेंडर आलं, त्यांनी बघितलं किती किती सुट्ट्या आहेत. तर आता 14 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत सुट्ट्या आहे. एक सुट्टी तर मध्ये पडती, शुक्रवारची एक सुट्टी पडती, कारण की 14लाच पतेती आहे, 15 ऑगस्ट 15ला, 16ला एक सुट्टी पडते, 17-18ला तिला सॅटर्डे संडे सुट्टी असते आणि रक्षाबंधनची मंडेला पण सुट्टी आहे. त्यामुळे मग त्यांनी प्लॅनिंग केलं आहे की कुठेतरी आपण बाहेर जाऊ. तर मला अगोदर काही सांगितलं नाही, फक्त म्हणत होते जाऊया जाऊया, आणि काल संध्याकाळी तर डायरेक्ट तिकीटच घेऊन आले घरी आणि दाखवत होते मला, तुला एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. म्हटलं काय सरप्राईज, दाखवा पहिले. मग त्याने मला दाखवलं, तर आम्ही जाणार आहे बालाजीला. तर मोठ्या बालाजीला जाणार आहे, कारण की पुण्यामध्ये आहे तो मिनी बालाजी आहे आणि आम्ही तिकडं चाललो आहे मोठ्या बालाजीला. तर चला म्हटलं जाऊया. खूप दिवसाची मी तर आश्चर्यचकितच झाले, म्हटलं हो हो म्हणायचे आणि अचानकच तिकीटच काढून आणले. म्हटले हो, मी कॅलेंडर बघितलं, एवढं एवढं सुट्ट्या आहे. माझं ठरलं होतं गावी जायचं रक्षाबंधनला, पण गावी पण यावेळेस रक्षाबंधन मनवणार आहे की नाही माहीत नाही, कारण की माझी वहिनी एक्सपायर झालेली आहे ना म्हणून. तर त्यामुळे मग रक्षाबंधन मनवायचं की नाही म्हणजे करणार की नाही सेलिब्रेट ते पण माहीत नाही आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या वहिनीची जी डिलिव्हरी आहे ती पण जवळच येते आहे. मग मला तेव्हा पण जायचं आहे डिलिव्हरीच्या वेळेस, म्हणजे झाल्यावरती. तर तेव्हा पण जायचं आहे. मग दोन दोन वेळा नाही म्हणजे नाही जमू शकत. मग एकदाच प्रांजलचे पप्पा म्हणत होते की एकदाच जा तू, रक्षाबंधनला जाऊन येणार, मग त्यांची त्याच्यानंतर डिलिव्हरी होणार, मग तू परत जाणार का, मग एकदाच जा, सगळे कामं एकदाचीच करून ये. तर म्हटलं ठीक आहे, एवढं 7-8 दिवसाची सुट्टी आहे, मग तर एन्जॉय करूया. मग आता आम्ही जाणार आहे बालाजीला. तोपर्यंत आता सगळी तयारी वगैरे पण करायची आहे आणि ड्रेस वगैरे, परत प्रांजलचं स्कूलचं वगैरे सगळं बघावं लागेल. आणि मग तशा हिशोबाने आता स्कूलला तर काही सुट्टी असणार आहे, फक्त एक सुट्टी पडणार आहे. तर ठीक आहे, तेवढी एक एक एखादी पडली तर काही अडचण नाही. आणि जाणार आहे आम्ही मग 13ला रात्री जाणार आहे आणि 18ला रात्री येणार आहे. तर असलं काही आमचं आहे रुटीन, म्हणजे जाण्याचं प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे आता जाणारच आहे, प्लॅनिंग काय आता फिक्स झालंच आहे, येण्याचं जाण्याचं तिकीट तर बुक केलंच आहे. तर मग आता फायनली आम्ही जाणार आहे बालाजीला. हे सगळ्यात मोठं माझं बड्डे गिफ्ट दिलं आहे, कारण की मी म्हणायचे त्यांना इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुम्ही 3-4 वेळा जाऊन आले बालाजीला, मला काही घेऊन नाही घेत, जात नाही कधी. मग ह्यावेळेस ठरवलंच, दिलंच. मग मग म्हणे तुला एक गिफ्ट देणार आहे, पण थोड्या दिवसांनी देणार आहे. मग तेच काल सांगितलं, तर मग छान वाटलं, आनंद वाटला देवाला जायचं म्हटल्यावरती, नाही का. तर चला, तुम्हाला कसं वाटलं माझं बड्डेचं सरप्राईज? चला मी आता स्वयंपाकाची तयारी करते, भाजी करून घेते. तोपर्यंत प्रांजल पण येईल आणि मग मला दळायला जायचं आहे. ती आल्यावरती मग मी दळायला जाईन, कारण की संध्याकाळचे 5 वाजेनंतर गिरणी चालू होते आणि मग एकदमच दळून नाही देणार, म्हणून 6-6:30ला जाणार आहे गिरणीला. तोपर्यंत आता वाजलेत 5:30. तर म्हटलं चला आता थोडीशी भाजीची तयारी करू आणि भाजी करून घेऊ, मग दळायला जाऊ. मग नंतर तिचा अभ्यास पण घ्यायचा असतो थोडा वेळ, स्कूलचा पण असतो अभ्यास वगैरे. तर मग थोडा वेळ तिला वेळ द्यायचा, 1-2 तास. तर असं रुटीन पूर्ण फिक्स आहे. आणि तर चला मी आता स्वयंपाक म्हणजे भाजी वगैरे करून घेते मला, कारण की बाहेर जायचं आहे. तर इथं घेतली मी तयारी वगैरे करून तुम्हाला दाखवते मी. बघा इथं बनवायचं आहे मला काळ्या मसाल्याचं कारलं बनवायचं आहे. तर मी इथं ना 2 मोठे मोठे कारले होते, ते उकळून घेतलेले, मीठ आणि हळद टाकून ते उकळून घेतले. त्यानंतर इथं एक कांदा भाजून घेतला आहे गॅसवरती, खोबरं पण भाजून घेतले तेलामध्ये आणि फुटाण्याची डाळ पण भाजून घेतली आहे. आता हे मी मिक्सरला काढणार आहे.
आता याला मिक्सरला बारीक करून घेऊ. मसाला आता व्यवस्थित बारीक केला आहे. कढाईमध्ये तेल टाकले, थोडा कढीपत्ता टाकला, थोडा कांदा मसाला टाकायचा, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळदी आणि थोडं जिरा पावडर आणि हे वाटण. कॅमेऱ्याला स्टँड नाही लावलं आहे, त्यामुळे सगळं एकाच हाताने करायचं. व्यवस्थित मसाला मिक्स करायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ अगोदर पण टाकलेलं आहे मी कारले उकडायला. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचा मसाला. मसाला परतून घेतला आणि बघा असं काळा रस्सा बनवून घेतला आहे. कारले मी शेवट टाकणार आहे, कारण की ना माझ्याकडून कारले जास्त शिजले गेले, मग अजून जर शिजले तर परत ते तुटून जातील, मग काय अशा फोडी दिसणार नाही. त्यामुळं मी आता सगळ्या हा रस्सा जो उकळला ना त्यानंतर मी आता ते वरतून कारले टाकणार आणि मग एक उकळी घेणार. चला तर उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायचा.
मग फोन वाजता का?
हा.
चंदू मामा.
हा.
चंदू मामा.
झेंडूबाम. झेंडूबाम बी आहे.
दादाला thank you बोलली का?
Thank you.
Okay.
हे काय?
हे रॉयल्टी. रॉयल.
हे काय?
रॉयल.
बसून बघ. बापरे, लय मज्जा आहे प्रांजलची. आता प्रांजल पण आली वरतून. प्रांजलची चालू आहे मस्ती, म्हणते आता मी थोडा वेळ TV बघणार आहे. प्रांजलने केली आता TV चालू, बघायचं चालू आहे, कार्टून वगैरे बघती, तर तिचं चालू आहे मस्ती. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल
आणि नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बाळा, सबस्क्राईब काय?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां, आणि व्हिडिओ शेअर करा.
व्हिडिओ शेअर करा.
Good night.
Good night.
Bye.
Bye.